बुलढाणा जिल्हा परिषद परिसरात घाणीचे साम्राज्य, दिव्यांगांची स्वच्छतेची मागणी. जिल्हाभरातील गावांच्या विकासासाठी निधी वाटप करणाऱ्या बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयाच्याच परिसरात सध्या मोठ्या प्रमाणात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले असून यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. विशेषतः दिव्यांग आणि वृद्ध नागरिकांना या घाणीमुळे मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. जिल्हा परिषद कार्यालय परिसरात ठिकठिकाणी कचरा, चिखल व साचलेले पाणी यामुळे दुर्गंधी पसरली आहे. जिल्हाभरातून कामानिमित्त आलेले अभ्यागत व सामान्य नागरिक यांना या घाणीमुळे त्रास सहन करावा लागत असून जिल्हा प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दिव्यांग नागरिकांनी यासंदर्भात तात्काळ परिसरातील स्वच्छता करून मुरूम टाकण्याची मागणी केली आहे. जेव्हा आमच्यासाठी सोयीसुविधा नसतात तेव्हाही आम्ही समजून घेतो, पण अशा घाणीमुळे आम्हाला इथे यायलाच भीती वाटते, अशी प्रतिक्रिया एका दिव्यांग नागरिकाने दिली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील अस्वच्छतेवरून काही आरोग्य कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली होती. मात्र त्यांच्या स्वतःच्या कार्यालय परिसरात अशी स्थिती असल्याने खरात साहेब याकडे लक्ष देतील का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. जिल्हा परिषदेच्या कार्यालय परिसरात अस्वच्छतेची ही परिस्थिती म्हणजे प्रशासनाच्या कार्यप्रणालीवरच एक मोठा सवाल निर्माण करणारी बाब ठरते. जिल्ह्यातील गावागावात विकास कामे राबवणाऱ्या यंत्रणांनी स्वतःच्या अंगणात स्वच्छतेचा आदर्श निर्माण करणे आवश्यक असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत.
मी नातेवाईकांच्या कामासाठी जिल्हा परिषदेत आलो होतो. या ठिकाणी आल्याच्यानंतर ही अशी अवस्था पाहिल्याच्यानंतर आम्ही काय बोलावं, पडता पडता वाचलो मी. आणि इथे एखादा अपंग बांधव आला तर त्याची जबाबदारी कोणी घेणार आहे का नुकसान झाल्यानंतर? जिल्ह्याचा कारभार खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चालतो, मात्र इथे जिल्ह्यातच त्यांच्याच कार्यालयात अशी अवस्था आहे, काय सांभाळणार हे जिल्हा? यांनी तात्काळ याच्यावरती काम केलं पाहिजे आणि लवकर हे दुरुस्त करून आमच्या दिव्यांग बांधवांना देखील या माध्यमातून न्याय दिला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे.